आहेत. मला अनेक लोक छत्रपती घराण्याच्या टीका करायला लागलेत, विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्यावर टीका करायला लागलेत, पण आम्हाला काय फरक पडत नाही, आम्हाला काही फरक पडत नाही. हो, आम्ही कोण, आम्ही कोण, आम्ही कोण? हो, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यवीर स्वातंत्र्यवीर छत्रपती संभाजी महाराज, ताराबाई राणेसाहेब, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्यावर टीका केली या लोकांनी, अनेक लोकांनी. त्यावेळी त्यांना काय फरक पडला नाही तर आम्हाला काय फरक पडणार आहे? अरे जाऊन दे यार, काय फरक पडत नाही आम्हाला. पण मला एक गोष्टीत फरक पडतो, मला वैयक्तिक एका गोष्टीत फरक पडतो. एक ग्रस्त आहेत, एक ग्रस्त आहेत ते चंदगडमध्ये, ते म्हणतात शाहू महाराजांच्या टीका सगळं झाल्यानंतर म्हणतात संभाजीराजेंनी गडकोट किल्ल्यासाठी काय केलं, गडकोट किल्ल्यासाठी मी काय केलं म्हणून त्यांनी टीका. मला बोलायचं नव्हतं, पण मला माझं मन काय राहत नाही, मला बोलावं लागते. अहो, ज्या दुर्गराज रायगडनी छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती केलं, ज्या दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा केला, करून घेतला, ज्या दुर्गराज रायगडनी दुःख सहन केलं, आणि ते म्हणजे शिवाजी महाराज रायगडला वारले आणि त्यांची तिथं समाधी आहे. आणि त्या दुर्गराज रायगडला एवढ्या वर्षात, 75 वर्षात कुठल्या नेत्यांनी एक फंड आणला नाही. या संभाजी छत्रपतींनी जाऊन रायगड प्राधिकरण स्थापन केलं आणि 650 कोटी हा फंड तिथं आणून दिला, किल्ला आणि परिसर. आणि हा ग्रस्त चंदगडचा मला म्हणतो काय केलं संभाजींनी गडकोट किल्ल्यासाठी? माझं आव्हान आहे त्यांना, गडकोट किल्ला आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत माझ्याबद्दल कोण बोललं तर माझी गाठ आहे. मला भरपूर बोलता येते, मला भरपूर बोलता येते, पण इथं विद्यमान छत्रपती शाहू महाराज आहेत म्हणून माझे हात बांधून आहेत. विजय उत्सवाच्या वेळी दाखवतोच मी काय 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 बोलणार आहे. विजय उत्सवाच्या इथंच बोलू आपण आणि मग काय काय टीका करायची मी दाखवतो. टीका सहन करणार आहे 7 तारखेपर्यंत. मी महाराज म्हणत असतील आम्हाला टीका नाही करायची, पण 7 तारखेपर्यंत शांत आहे. 7 तारखेनंतर या टीकेचं उत्तर मी तर देणार, मी तर देणार. छत्रपती शाहू महाराज देणार नसतील मी तर देणार आहे. म्हणून छत्रपती शाहू महाराजांना मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं एवढी.